हाय, हॅलो, नमस्कार. आज मी तुम्हाला ब्लाऊज पीसपासून महालक्ष्मी आईला साडी कशी शिवली आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ त्याच्याबद्दलच आहे आणि फक्त 100 रुपयाला ही साडी झालेली आहे. तर इथे मी फोल्ड केलेला आहे कपडा आणि हा कपडा 1 मीटर आहे, ब्लाऊज पीस 1 मीटर आहे आणि कट करून घेते फोल्ड करून. तुम्हाला जर साडीची लांबी कमी हवी असेल तर त्या मापाने तुम्ही कट करून घ्या. आता इथे मी कोणतंही माप घेतलं नाही, डायरेक्ट कट करून घेतलेला आहे कपडा आणि ह्याचे दोन भाग केलेले आहे. एक म्हणजे आपल्याला पदर करायचा आहे आणि दुसऱ्या भागाची आपल्याला साडी शिवायची आहे. तर चला आता आपण सुरू करूया. तर इथे एक भाग घेतलेला आहे आणि बरोबर त्याचा सेंटर पॉईंट काढून मी कट करून घेते. तिथे एखादा मार्क करून घ्या तुम्ही, म्हणजे तुम्हाला समजेल की कुठून आपल्याला कट वगैरे करायचं आहे. तर कट करून झाल्यानंतर सेंटर पॉईंटपासून आपल्याला कळ्या पाडत जायच्या आहे. जर तुम्ही स्टिचिंग करत असाल तर तुम्हाला समजेलच की जशा आपण पायजम्याला कळ्या पाडतो त्याप्रमाणेच कळ्या पाडायच्या आहेत. तर पहिली कळी घ्यायची आहे ते आपल्या विरुद्ध दिशेला घ्यायची आहे आणि तशाच त्या पुढे करत जायच्या आहेत. आता इथे कळ्या तुम्ही मोठ्या लहान करू शकता, तुमच्यावरती आहे. तर मी इथे लहानच कळ्या घेतलेल्या आहेत आणि कळ्या घेत घेत आपल्याला पूर्ण कपडा संपवायचा आहे, ब्लाऊज पीस संपवायचा आहे. या पद्धतीने एका साईडच्या कळ्या तर झाल्या, आता दुसऱ्या साईडला आपण करून घेऊया. आता इथे मी थोडं फिनिशिंग करून घेते कारण कपडा हा खूप कडक आहे ब्लाऊज पीसचा. तर व्यवस्थित अशा या कळ्या दिसण्यासाठी मी हातानेच ते फिनिशिंग करून घेते. आता दुसऱ्या साईडने आपण सेम तशाच कळ्या पाडून घ्यायच्या आहे. मध्ये जो पॉईंट आहे त्या पॉईंटपासून एक मोठी अशी आपल्याला कळी पाडून घ्यायची आहे दोन्ही साईडला विरुद्ध अशा, आणि त्याच्यानंतर त्या कळ्या छोट्या छोट्या कळ्या आपल्याला पाडत जायच्या आहे. कळीला कोणतंही माप आपल्याला घ्यायचं नाही, जशा आपल्याला बनतील हाताने त्याप्रमाणेच करायचे आहे. तुम्ही इथे पट्टीचा पण वापर करू शकता. आता ब्लाऊज पीस हा खूप कडक आहे, त्याच्यामुळे कळ्या पाडायला अवघड जात आहे. तर मी इथे थोडंसं फिनिशिंग येण्यासाठी एक स्टिच करून घेत आहे, एक दोन स्टिच करून घेणार आहे जेणेकरून कपडा हा व्यवस्थित असा बसेल. तर इथे मी एक स्टिच केली, आता दुसरी पण स्टिच मी त्या कळ्यांवरती करणार आहे. नंतर जर व्यवस्थित असा कपडा बसला तर तुम्ही ही स्टिच काढू शकता. जर स्टिच करायची असेल काढण्यासाठी तर तुम्ही इथे मोठी शिलाई वापरा. आता इथे मी सेम काटाला सुद्धा स्टिच करून घेत आहे. इथे तुम्हाला काठ दिसत असेल ग्रीन कलरचा, तर जशा ह्या कळ्या मी वरच्या साईडने केलेल्या तशाच मी फोल्ड करत करत इथे काटाला सुद्धा मी शिलाई मारून घेत आहे. आता ही शिलाई आहे ती मी मोठीच केलेली आहे कारण मी थोड्या वेळाने ती काढणार आहे, लेस लावायची आहे मला इथे. तर कळ्या वगैरे आता मला माझ्या पाडून झालेल्या आहेत तर व्यवस्थित अशा. आता फिनिशिंग येण्यासाठी मी इथे पिनचा वापर करत आहे, म्हणजे टाचणी मी इथे वापरली आहे. कपडा हा कडक असल्यामुळे त्याच्या कळ्या व्यवस्थित येत नाही, तर मी इथे आता पिन लावून थोडंसं प्रेस करून घेणार आहे कपड्याला, जेणेकरून कळ्या ह्या आपल्या व्यवस्थित अशा बसतील. तुम्हाला जर व्यवस्थित कळ्या आलेल्या असतील तर तुम्हाला एवढं काही करायची गरज नाही. आता पिना वगैरे सगळ्या लावून झालेल्या आहेत. आता मी प्रेस करून घेतलेली आहे, हाताने पण थोडंसं मी फिनिशिंग करून घेते, कळ्या व्यवस्थित याव्या म्हणून. तर इथे आपलं फायनली झालेलं आहे. प्रेस केल्यामुळे कळ्या ह्या व्यवस्थित पडलेल्या आहेत, तुम्हाला दिसतच असेल. तर चला आपण आता ह्याला थोडीफार लेसने सजावट करून घेऊया. आता कॅनव्हास आपल्याला सजावट झाल्यानंतर लावायचा आहे ह्याच्या पाठीमागे. तर इथे माझ्याकडे मोठी अशी लेस आहे, तुम्हाला दिसतच असेल की गोल्डन कलरची जाड अशी लेस आहे, तीच मी इथे मध्यभागी बरोबर माप घेऊन लावत आहे. आता ही एवढीच माझ्याकडे लेस आहे, माझं स्टिचिंगचं काम असतं त्याच्यामुळे थोड्याफार लेसेस माझ्याकडे उरलेल्या आहेत, तर त्याच मी इथं वापरणार आहे. तर इथे हे दागिन्यांचं काम करेल. आणि आपल्याकडे जर जास्त ज्वेलरी वगैरे नसेल, एखाद दुसरी असेल तर तुम्ही अशा प्रकारे लेसेस लावू शकतात. आता ह्या लेसेस 1 मीटर अशा जास्तीत जास्त 5-10 रुपयाला भेटतात आणि तुम्ही जर चांगलीच अशी लेस घेतली मोत्यांची वगैरे तर 20-30 रुपयाला पडतील. तर ह्या माझ्याकडे थोड्याफार उरलेल्या लेसेस होत्या, त्याच मी इथं लावत आहे, जेणेकरून साडीला लूक येईल एक चांगला आणि असं वाटेल की खूप सारे दागिने घातलेले आहेत आणि साडीला लूकही खूप सुंदर असा येईल. तर इथे मी सगळ्या लेसेस लावून घेते जेवढ्या माझ्याकडे गोल्डन कलरच्या आहेत तेवढ्या. तुम्ही एखादी लेस लावली तरी चालेल किंवा लेस नाही लावली तरी चालेल. आता इथे सगळ्या मी पिना ज्या लावलेल्या फिनिशिंग करण्यासाठी त्या सगळ्या काढून घेते. दुसरी अशी एक मी लेस लावून घेते मोत्यांची, जेणेकरून खूप सुंदर असं दिसेल आणि एखादी माळ घातलेली आहे असं वाटेल. तर मी जास्त इथे ज्वेलरी घालणार नाही, कारण मी भरपूर अशा लेस लावणार आहे आणि दिसायलाही खूप सुंदर दिसते अशी साडी. आता इथे मी लाल कलरचा ब्लाऊज पीस वापरलेला आहे, तुम्ही कोणताही वापरा. हा खणाचा ब्लाऊज पीस आहे, म्हणजे खणाची डिझाईन आहे. इथे तुम्ही ग्रीन वापरा किंवा येलो, पिंक वापरला तरीही चालेल, खूप सुंदर दिसेल. तर इथे थोड्याफार लेसेस मी लावून घेतलेले आहे आणि इथे मी ब्लॅक कलरची लेस माझ्याकडे होती तीसुद्धा लावून घेतली आहे, जेणेकरून एक लालवरती काळा कलर खूप सुंदर दिसेल आणि एक मंगळसूत्राचा लूक येईल. तर इथे मी मोठी शिलाई मारून घेतलेली, ती मी पूर्ण काढून घेते, कारण इथे मला आता लेस लावायची आहे. तर जी बॉर्डर होती म्हणजे जो ब्लाऊज पीसचा काठ होता तो ग्रीन कलरचा होता, त्यामुळे मी इथे ग्रीन लेस लावत आहे आणि माझ्याकडे ग्रीन लेसही होती, तर त्याच पद्धतीने मी कळ्या घेत घेत लेस लावत आहे आणि वरच्या साईडने जशा कळ्या आहेत त्याच कळ्या आपल्याला घेत घेत पुढे जायचं आहे. आता इथे सगळ्या लेस वगैरे लावून झालेले आहेत. तर जो मी कॅनव्हास दाखवलेला तो आपल्याला साडीच्या मापाने कापून घ्यायचा आहे. इथे बॉर्डरला पण लेस लावलेली आहे बघा, ब्लू कलरची लेस लावली कारण ती माझ्या घरी होती, मग मी तीच लावली, नाही मला ग्रीन हवी होती किंवा रेड. तर इथे मी साडीच्या मापाने कॅनव्हास कापून घेते. तुमच्याकडे जर कॅनव्हास नसेल तर एखादा तुमच्याकडे वेस्ट असा कपडा किंवा ब्लाऊज पीस वगैरे असेल, अस्तर असेल तर ते सुद्धा लावलं तरी चालेल. आणि इथे तुम्हाला कॅनव्हास जो वापरायचा आहे तो कडक वापरायचा आहे, मऊ असा वापरायचा नाही. आता इथे गळ्याच्या इथे पण मी थोडीशी फिनिशिंग करून घेते, थोडासा गळा ब्रॉड म्हणजे थोडासा खोलगट करून घेते, जेणे तो व्यवस्थित असा लेसच्या मापाने बसेल. आता इथे आपल्याला पट्टी लावून घ्यायची आहे आणि थोडंसं फिनिशिंग करून घेते. चला तर आपण आता कॅनव्हास लावून घेऊया. कॅनव्हास एका साईडने मी स्टिच करून घेतलेला आहे. म्हणजे जी साडी आहे आणि कॅनव्हास एकत्र करून स्टिच करून आपल्याला या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा फोल्ड करून झाल्यानंतर आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे, जेणेकरून व्यवस्थित अशी फिनिशिंग येईल आणि धागे दोरे अजिबात बाहेर निघणार नाही. तर इथे दोन्ही साईडने आपल्याला कॅनव्हास फोल्ड करून फिनिशिंग करून घ्यायची आहे. वरच्या साईडला पण तुम्ही तसं करू शकता आणि डायरेक्ट तुम्ही कपडा लावला तरी चालेल. तर इथे धागे दोरे जे आलेले ते मी सगळे कट करून घेत आहे. आणि तुम्हाला जर ब्लाऊज पीस लावायचा आहे किंवा अस्तर लावायचं आहे, कॅनव्हास नसेल तर याच पद्धतीने तुम्हाला लावून घ्यायचा आणि फिनिशिंग करून घ्यायची आहे. आता जास्तीचा कपडा कट केला त्याच्यामुळे तिथे शिलाई थोडी निघून गेलेली आहे, तर ती मी मारून घेते आणि त्याच्यानंतर मी कपडा लावून घेते. इथे कॅनव्हासला पण मी स्टिच करून घेत आहे. जिथे मी लेस लावलेली ग्रीन कलरची तर तिथेच मी पूर्ण परत शिलाई मारते, जेणेकरून कॅनव्हास साडीला फिट होईल. म्हणजे खालच्या साईडने सुद्धा त्याला स्टिच करून घेते. तुम्हाला जर वाटेल तर तुम्ही ब्लू पट्टी लावली आहे तिथून स्टिच केला तरी चालेल. तर मला हा फिनिशिंग करायची आहे. कॅनव्हास थोडा जास्त बाहेर आलेला आहे, तो मी कट करून घेणार आहे. आणि इथे फायनली आपली साडी तयार झालेली आहे बघा. तर इथे माझ्याकडे ग्रीन कलरचे छोटे छोटे डॉट होते ते मी लावून घेतलेले आहेत. आणि जास्तीचं पण थोडंफार काम करणार होती साडीवरती, या टिकल्या वगैरे लावणार होती, पण ते खूपच भरलेलं वाटत होतं. मी लावूनसुद्धा बघितलं आहे, त्यामुळे मग मी लावलेलं नाही. एवढं केलं आहे ते खूप आहे. तर इथे साडी फायनली तयार झाली आहे. आणि इथे बघा थोडीफार लेस उरलेली तिथे गळ्याला मी लावलेली आहे. आणि हे आहे ओढणी म्हणा किंवा पदर म्हणा. तर इथे मला ही लटकन एक लावून घ्यायची आहे पदराला एका साईडला, जशी आपले नॉर्मल साडीला असते, म्हणजे आपण ज्या साड्या घालतो त्याला एक साईडला लटकन असते, तशी मी इथे लावून घेणार आहे. आणि ही साडी तयार करण्यासाठी मला तर 100 रुपये खर्च आला. तुम्ही जर लेस वगैरे बाहेरून मागवल्या तर जास्तीत जास्त 150 रुपये खर्च येईल. तुम्हाला जर मी ही स्टिच केलेली साडी आवडली असेल तर कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.